मिठी नदी गाळ उपसा प्रकरणात एक महत्त्वाची अपडेट येते, ती म्हणजे डिनो मोरया याची चौकशी करण्यात येते आणि डिनो मोरया हा चौकशीसाठी दाखल झालेला आहे. मिठी नदी गाळ उपसा घोटाळा प्रकरणी त्याची चौकशी केली जाते आणि पासष्ट हजार कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा डिनो मोरया याच्यावर आरोप आहे. तसंच डिनो मोरया आता आर्थिक गुन्हे शाखेच्या कार्यालयात दाखल झालेला असून मिठी नदी गाळ उपसा घोटाळा प्रकरणात त्याची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी करण्यात येते. ही दुसऱ्यांदा डिनो मोरियाची चौकशी होते. अनिल सावरे आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. अनिल, काय अपडेट्स?
स्नेहा, खरं तर पाहायचं झालं तर मुंबईत सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी मुंबईत पाणी साचल्याच्या घटना घडल्यानंतर मुंबईत पावसा पावसाळ्यात पाणी तुंबण्याच्या घटना तसेच अनेक कारणं असली तरी प्रामुख्याने नाली सफाई आणि मिठी नदीची स्वच्छता व्यवस्थित न होणे हे मुख्य कारण मानले जाते. महत्वाचं म्हणजे दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस या वर्षादरम्यान मिठी नदी गाळ काढण्यासाठी देण्यात आलेल्या कंत्राटमध्ये घोटाळा झाल्याचा पोलिसांच्या प्राथमिक तपासात निष्पन्न झाला आहे. त्यानुसार आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तेरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. खरं तर डिनो मोरया यांना आर्थिक गुन्हे शाखेच्या चौकशीसाठी स्वतः दाखल झालेले आहेत. परवा देखील डिनो मोरया यांची आठ तास चौकशी झालेली सुद्धा आपल्याला पाहायला मिळत होती. खरं तर स्नेहा, पाहायचं झालं तर पासष्ट हजार कोटी रुपयाचा घोटाळ्याचा आरोप ठेवण्यात आलेला आहे याच्यासमोर. मात्र आता डिनो मोरया यांनी अटकपूर्व जामिनाचा हायकोर्टात जो धाव घेतलेला आहे. खरं तर आता नेमकी यांची चौकशी कशा प्रकारे होते, यांना जामीन मिळतो की यांना पुढील कारवाईसाठी समोर जावं लागते, हे सुद्धा आता पाहणं गरजेचं ठरणार आहे. स्नेहा.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आपण पाहतोय डिनो मोरया याची मिठी नदी गाळ उपसा प्रकरणातील घोटाळा प्रकरणी चौकशी करण्यात येते. दुसऱ्यांदा त्याला चौकशीला बोलवण्यात आलंय.